एकलाव्याने अंगठा कापल्याचा बदला द्रोणाचार्यांकडून कसा घेतला? ऐकून तुमचे डोकेच खराब होईल. ज्याचं नाव गुरु द्रोणाचार्याच्या चरणी अंगठा अर्पण केल्यामुळे प्रसिद्ध झालं होतं, पण त्या घटनेच्या वर्षानंतरसुद्धा त्या अपमानाची जखम त्याच्या मनात अजूनही ताजी होती आणि ती जखम आता सुडाच्या आगीत बदलली होती. जरी त्याचा अंगठा गेला होता, तरी त्याने उर्वरित बोटांचा वापर करून धनुर्विद्येत प्रावीण्य मिळवलं होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक रात्री एकलव्य आपले बाण धार लावत असताना मगधचा एक दूत त्याच्याकडे आला. मगधचा राजा जरासंध याने एकलव्याला दरबारात बोलावले होते. पांडव आणि श्रीकृष्ण यांच्या वाढत्या सामर्थ्याला आव्हान देण्यासाठी जरासंधला एकलव्याच्या सहाय्याची गरज होती. जरासंधच्या भव्य दरबारात प्रवेश करताच एकलव्याचं स्वागत मोठ्या सन्मानाने झालं. जरासंध म्हणाला, तू असामान्य धनुर्धर आहेस. तुझी कथा माझ्यापर्यंत पोहोचली आहे. माझ्यासोबत ये. आपण पांडव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पराभव करू. एकलव्य शांतपणे ऐकत होता. त्याचं हृदय वेगाने धडधडत होतं. हीच संधी होती द्रोणाचार्यांना सामोरं जाण्याची आणि पांडवांना जाब विचारण्याची. त्याने जरासंधाचा प्रस्ताव मान्य केला, पण एक अट ठेवली. जेव्हा वेळ येईल तेव्हा द्रोणाचार्याला मीच सामोरे जाईन, असे त्याने सांगितले. जरासंध हसला आणि त्याने वचन दिले की तू जे म्हणतो तसंच होईल. काही आठवड्यातच मगधच्या आणि हस्तिनापुराच्या सैन्यात भयंकर युद्धाला सुरुवात झाली. एकलव्य आपल्या धनुर्धाऱ्यांच्या सैन्याचं नेतृत्व करत अपराजित वाटत होता. त्याचे बाण विजेप्रमाणे शत्रूंच्या फौजांवर पडत होते आणि कुणीही त्याच्याशी टक्कर घ्यायला तयार नव्हतं. युद्धभूमीवर अर्जुनसुद्धा त्याच्या कलेनं अचंबित झाला. हा योद्धा कोण आहे? त्याने श्रीकृष्णाला विचारले. भगवान श्रीकृष्णांच्या चेहऱ्यावर सावली उमटली. ते म्हणाले, हा निषाद राजपुत्र एकलव्य आहे. तुझ्या गुरुने ज्या मुलाला अन्यायाने रोखले तो हाच आहे. अर्जुन संभ्रमात पडला. त्याला एकलव्य आठवला, तो मुलगा ज्याने द्रोणासाठी स्वतःचा अंगठा अर्पण केला होता, ज्याला त्याच्या निष्ठेसाठी अपमानित केलं गेलं होतं. दरम्यान एकलव्याचे बाण द्रोणाचार्यांच्या शिष्यांना एकामागोमाग एक संपवत होते. जणू तो आयुष्यभर या क्षणासाठीच वाट बघत होता. शेवटी एकलव्याच्या आयुष्यातील तो क्षण आला. तो युद्धभूमीच्या मध्यभागी पोहोचला, जिथे द्रोण सैन्याचं नेतृत्व करत होते. तो गरजला. त्याचा आवाज विजेसारखा घुमला. द्रोणाचार्य! द्रोण वळला. त्याचा चेहरा आश्चर्य आणि अस्वस्थतेने भरलेला होता. त्याने एकलव्याला ओळखले.
गुरुजी, मला ओळखता का? एकलव्याने व्यंगाने विचारले. तो मुलगा जो तुमच्यासाठी मातीच्या मूर्तीपुढे बसून विद्या घेत होता, ज्याने तुमच्या आदेशावर अंगठा अर्पण केला. आज मी तुमचे आभार मानण्यासाठी आलो आहे. द्रोण जरी कुशल योद्धा होता, तरी तो अस्वस्थ झाला. त्याने नेहमीच एकलव्याला दुर्लक्ष केलं होतं. पण आता त्याला समोर पाहून त्यांना आपली चूक उमगली. त्या दोघांचं द्वंद्व सुरू झालं. बाण वाऱ्याप्रमाणे सुटत होते, एकमेकांशी भिडत होते. द्रोण कितीही हुशार असले तरी एकलव्याच्या संतापापुढे मागे पडत होते. एकलव्याचा बाण द्रोणांच्या खांद्याला लागून गेला. तेवढ्यात जरासंधाची सेना मागे सरकली. भगवान श्रीकृष्णाच्या चातुर्यामुळे युद्धाचं पारडं पांडवांच्या बाजूने झुकलं होतं. जरासंधाने माघार घेण्याचा आदेश दिला, ज्यामुळे एकलव्य एकटा पडला. द्रोणाने त्याचा आत्मविश्वास परत मिळवला आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन त्याच्याजवळ आले. कृष्णाने शांतपणे एकलव्याला समजावलं, एकलव्य, तू महान योद्धा आहेस, पण ही सुडाची वाट तुला फक्त नष्ट करेल. एकलव्याने कटू हसून उत्तर दिलं, तू शांततेबद्दल बोलतोस कृष्णा, पण माझ्यावर अन्याय झाला तेव्हा तुझी न्यायाची भावना कुठे होती? माझा अंगठा कापला जात असताना तू गप्प का होतास? अर्जुन एकलव्याच्या शब्दांनी अस्वस्थ झाला. त्याने धनुष्य खाली केलं. तुझं म्हणणं योग्य आहे, त्याने मान्य केलं. तुझ्यावर अन्याय झाला आणि आम्ही मौन राहिलो, पण तुझं कौशल्य आज माझ्याही पलीकडे आहे. हे युद्ध रक्ताने नव्हे, तर सन्मानाने संपवूया. एकलव्याने निर्णय घेण्याआधी मगधाच्या सैन्याने जोरदार हल्ला केला, ज्यामुळे श्रीकृष्ण आणि अर्जुन माघारी सरकले. आता एकलव्य एका निर्णायक क्षणावर उभा होता. जरासंधाशी निष्ठा राखावी की न्यायासाठी उभं राहावं, हे त्याला कळेना. अचानक एकलव्याने जरासंधाच्या विरोधात बंड केलं. त्याच्या बाणांनी मगधाच्या सैन्याला जमीनदोस्त केलं. मी राज्यांसाठी नाही, माझ्या जमातीसाठी आणि सन्मानासाठी लढतो आहे, एकलव्य गरजला. पण या धैर्यासाठी एकलव्याला मोठी किंमत मोजावी लागली. कारण जरासंधाच्या सैनिकांनी त्याला अखेर घेरलं आणि त्याचा अंत केला. युद्धभूमीवर मृत्युशय्येवर पडलेल्या एकलव्याच्या जवळ भगवान श्रीकृष्ण आले. ते म्हणाले, तू खरा योद्धा आहेस. तुझं नाव न्यायासाठी आणि धैर्यासाठी नेहमी लक्षात ठेवलं जाईल. एकलव्य हलकं हसला. पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यात शांततेचं प्रतिबिंब दिसलं. कदाचित हा खरा न्याय आहे, तो पुटपुटला आणि त्याने शेवटचा श्वास घेतला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र.